मुंबई जिल्हा पोलीस भरती दोन हजार पंचवीस आज आलेल्या मार्क लिस्टनुसार हे अंदाजित मेरिट आहे. ओपन पुरुष एकशे चौतीस, महिला एकशे सत्तावीस, एस सी पुरुष एकशे स सव्वीस, महिला एकशे अठरा, एस टी पुरुष एकशे चोवीस, महिला एकशे एकोणीस, व्ही ज अ एकशे बत्तीस पुरुष, एकशे चोवीस महिला, एन टी बी एकशे एकोणतीस पुरुष, एकशे एकवीस महिला, एन टी सी एकशे बत्तीस पुरुष, एकशे तेवीस महिला, एन टी डी एकशे तेहतीस पुरुष, एकशे चोवीस महिला, ओ बी सी एकशे तीस पुरुष, महिला एकशे बावीस, एस बी सी एकशे पंचवीस पुरुष, एकशे अठरा महिला, एस ई बी सी पुरुष एकशे बत्तीस, महिला एकशे चोवीस, ई डब्ल्यू एस पुरुष एकशे तेवीस, महिला एकशे चौदा. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हीच मेरिटला राहील, अंशतः बदल होऊ शकतो. टीप: मेरिट खाली येणार नाही, कारण यात एन सी सी गुण ॲड होतील. हे मेरिट अधिकृत नाही. अधिकृत अधिकृत मेरिट अधिकृत मेरिट दोन ते तीन दिवसात येईल. Best of luck.